श्री स्वामी समर्थ. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला हरतालिका व्रत केले जाते. हिंदू धर्मामध्ये अनेक प्रकारच्या व्रतवैकल्यांचा समावेश आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी चांगला जोडीदार मिळावा यासाठी काही व्रते केली जातात. त्यापैकी एक असलेले व्रत म्हणजे हरतालिका व्रत होय. यंदा दोन हजार चोवीसमध्ये हरतालिका सहा सप्टेंबर शुक्रवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. हे व्रत विवाहित महिला, अविवाहित कुमारिका देखील करतात. त्याचप्रमाणे विधवा महिला देखील हे व्रत करू शकतात. आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, कुटुंबाच्या प्रगतीसाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी, सौभाग्यप्राप्तीसाठी हे व्रत केलं जातं. ह्या व्रतामध्ये दिवसभर उपवास करून या दिवशी वाळूची शिवलिंग बनवून त्याची पूजा केली जाते. शिव पार्वतीची या दिवशी पूजा केली जाते. आणि हरतालिकेच्या दिवशी आपल्याला सकाळीच हा एक उपाय देखील करायचा आहे. अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय आहे. हा उपाय आपण वर्षातनं एकदाच करू शकतो आणि हा उपाय आपल्याला फक्त हरतालिकेच्या दिवशी करता येणार आहे. या हरतालिकेला खूप शुभ संयोग जुळून आलेले असल्यामुळे या दिवशी तुम्ही हा उपाय आवर्जून करायचा आहे. हा उपाय तुम्ही हरतालिकेच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. उपाय कसा करायचा, काय करायचा याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोतच. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा.
हरतालिकेच्या दिवशी संपूर्ण दिवसभर उपवास केला जातो आणि दुसऱ्या दिवशी गणेश चतुर्थीच्या दिवशी उपवास
उपवास सोडला जातो. हरतालिकेचा उपवास काही ठिकाणी निर्जला केला जातो, काही ठिकाणी फलाहार, दूध, चहा, कॉफी घेऊन देखील केला जातो. हरतालिकेची पूजा कशी करायची याविषयीची माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आता हा जो उपाय आपण करणार आहोत हा उपाय आपल्याला हरतालिकेच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. जर का सकाळी करणं शक्य नसेल तर तुम्ही हा उपाय दुपारी केला तरी चालणार आहे. हरतालिकेच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठल्यास उत्तम. ब्रह्ममुहूर्तावर उठून आपण जे पण काही सेवा उपाय करतो त्याचं फळ हे आपल्याला अनंत पटीने जास्त मिळत असतं. हरतालिकेच्या दिवशी तुम्हाला बारा वाजेच्या आतमध्ये हरतालिकेची पूजा करायची आहे. हरतालिकेची पूजा करण्यासाठी महिला सोळा शृंगार, बघा साज शृंगार, सोळा शृंगाराच्या वस्तू घालून पूजा करत असतात. त्याचप्रमाणे या दिवशी हरतालिकेच्या पूजेचा शुभमुहूर्त हा सकाळी दिलेला असून तुम्ही या शुभमुहूर्तामध्ये पूजाही करू शकतात. हरतालिकेचा पूजेचा शुभमुहूर्त हा सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपासून ते आठ वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही या दोन तासाच्या कालावधीत हरतालिकेची पूजा ही करू शकतात. ज्यांना शक्य नाही त्यांनी बारा वाजेच्या आतमध्ये पूजा करण्याचा प्रयत्न करायचा आहे.
आता तुम्हाला या दिवशी सकाळी हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या कर्जासाठी करू शकतात, पैशाच्या अडचणीसाठी करू शकतात. जर का तुम्हाला पैशाच्या अडचणी असतील, आर्थिक अडचणी असतील, पैसा टिकत नसेल, पैसा येतो परंतु खर्च जास्त असतील, वायपट खर्च असतील किंवा तुम्ही खूप कष्ट करतात परंतु तुमच्या कष्टाला फळ मिळत नसेल आणि तुमच्या कष्टाला, तुमच्या नशिबाला, कष्टाला तुमच्या नशिबाची साथ मिळावी यासाठी तुम्ही हे उपाय आवर्जून करू शकतात. पहा, उपाय फक्त आपण हे करायचे असतात. शेवटी पहा, आपल्या नशिबात ज्या गोष्टी असतील त्या गोष्टी आपल्याला ह्या मिळत असतात. त्यामुळे आपण फक्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि कुठलेही उपाय करताना ते आपल्याला पूर्ण श्रद्धेने आणि पूर्ण विश्वासाने करायचे आहे. तुम्हाला सकाळी एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. हळद तुम्ही तुमच्या पूजेमध्ये जी हळद वापरता ती हळद तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. हे तांदूळ तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे आणि हे बारीक केलेले थोडेसे तांदूळ तुम्हाला ह्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. तांदूळ घेताना ते किडीचे घेऊ नका. कुठल्याही पूजेसाठी तांदूळ वापरताना ते चांगल्या दर्जाचे किंवा चांगले तांदूळ तुम्हाला वापरायचे आहे. कारण बघा, यामुळे यामुळे देखील आपल्याला आपण केलेल्या उपायाचं फळ मिळतं किंवा नाही मिळत हे पण यावर डिपेंड असतं. त्यामुळे तांदूळ घेताना तुम्हाला ते चांगले क्वालिटीचे तांदूळ घ्यायचे आहे. खराब किडीचे तांदूळ कुठल्याही पूजेत तुम्हाला वापरायचे नाही. आता हे तांब्याभर पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही एक मोहरीच्या तेलाचा दिवा देखील घेऊ शकतात आणि तुम्हाला वडाच्या झाडाजवळ जायचं आहे. वडाच्या झाडाजवळ गेल्यानंतर तुम्हाला वडाच्या झाडाला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला हे नेलेलं पाणी, तांब्याभर पाणी तुम्हाला झाडाला अर्पण करायचं आहे आणि तुम्हाला मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. यानंतर तुम्हाला या वृक्षाला नमस्कार करायचा आहे. मनोभावे नमस्कार करून तुम्हाला तुमची जी पण काही अडचण, इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला सांगायची आहे. पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये वडाच्या झाडाला अतिशय महत्त्व आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी देखील महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी, घराच्या सुखशांतीसाठी वटसावित्रीचं व्रत हे करत असतात. त्याचप्रमाणे सावित्री देवीने आपल्या पतीच्या आपल्या पतीला मरणाच्या दारातनं वापिस आणण्याचं वापिस आणलं होतं ते वटपौर्णिमेच्या दिवशी आणि याच वटवृक्षाच्या खाली असताना. त्यामुळे या झाडाला अधिक महत्त्व असल्यामुळे आपल्याला हरतालिकेच्या दिवशी या झाडाची पूजा करायची आहे आणि सांगितलेल्या पद्धतीने जल अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला तिथे बसून तुमची जी पण अडचण असेल ती अडचण सांगायची आहे. तुमचं कर्ज असेल, पैसा पुरत नसेल, लक्ष्मी टिकत नसेल, जी पण अडचण असेल ती अडचण तुम्हाला सांगायची आहे आणि मनापासनं मनोभावे तुम्हाला नमस्कार करायचा आहे.
यानंतर तुम्हाला तिथे बसून एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. महिला असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि पुरुष असतील तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा उपाय कोणी करायचा, तर पहा हा उपाय कुणीही करू शकतं. स्त्री, पुरुष, दादा, ताई, आजी, आजोबा, मुलं, मुली हा उपाय कुणीही करू शकतं. फक्त ज्यांना मासिक धर्म असेल, सुतक असेल अशा व्यक्ती, अशा महिला हा उपाय करू शकत नाही. तर तुम्हाला तिथे बसून एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय म्हणायचं आहे. त्यानंतर पाणी अर्पण करत असताना आपल्याला वटकेश्वर महादेवांचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे. पहा, जल अर्पण करताना तुम्हाला या दिवशी वटकेश्वर महादेवांचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला त्या वृक्षाजवळ किंवा झाडावर तुम्हाला तुमचं डोकं टेकवायचं आहे, तुम्हाला पुन्हा नमस्कार करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावू शकतात किंवा तिळाच्या तेलाचा देखील दिवा लावू शकतात किंवा तुमच्याकडे जे तेल असेल त्या तेलाचा देखील तुम्ही दिवा लावू शकतात. त्यानंतर तुमची जी अडचण असेल, जे कर्ज असेल किंवा तुमचं पैशाच्या समस्या असेल त्या नील होऊ दे किंवा फिटू दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे आणि तुम्हाला घरी यायचं आहे. तुम्हाला हा उपाय सकाळी करणं शक्य झालं नाही तर तुम्ही हा उपाय दुपारी देखील केला तरी चालणार आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.